जर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला खूप नशीबवान समजा, कारण संघर्ष करण्याची संधी त्यांनाच मिळते ज्यांच्यामध्ये क्षमता असते. आपल्याला तर माहीतच आहे, हातोडी आणि छन्नीचे घाव सोसल्याशिवाय दगडाला सुद्धा देवपण येत नाही. तेव्हा लहान मोठ्या दुःखाने, अडचणीने किंवा संकटाने तुटून जाऊ नका, भक्कम बना. जसं बाबासाहेब आंबेडकर म्हणतात ना, मी नदीच्या प्रवाहाला वळवणाऱ्या भक्कम खडकासारखा आहे, अगदी तुम्ही पण तसंच बना. आणि हो, जीवन हे पाण्याच्या प्रवाहासारखे आहे. समुद्र गाठायचा असेल तर खाच खळगे पार करावेच लागतील. त्यामुळे थोड्याफार अडचणी व संकटांना घाबरून दुसरा मार्ग शोधू नका, कारण अडचणी आणि संकट हे तर यशाकडे घेऊन जाणारे मार्ग आहेत, हे कधीच विसरू नका. तेव्हा उठा आणि कामाला लागा. वाटेत येणाऱ्या अडचणी आणि संकटांना पायदळी तुडवा आणि यशाकडे मार्गक्रमण करा. आणि एकदा पाऊल उचलले की यश मिळेपर्यंत थांबू नका, कारण जो थांबला तो संपला. बरेच जण म्हणतात, मी खूप प्रयत्न केला पण मला ते जमलेच नाही. एखाद्या परीक्षेत किंवा एखाद्या कामात अपयश आलं म्हणजे लगेच हार मानू नका. आपलं ध्येय असं अर्ध्यावर सोडू नका, कारण यश हे अपयशाच्या मागे लपलेलं असतं. अपयश आल्यावर असे समजावे की आपण आता यशाच्या खूप जवळ आहोत आणि पुन्हा नव्या उमेदीने आणि कष्टाने न हारता, न घाबरता, न थांबता आपल्या ध्येयाला गाठण्याचा प्रयत्न करा. हे करत असताना आपला विजय निश्चित आहे हे आपल्या मनाला ठामपणे सांगा. मग तुम्हाला यशस्वी होण्यापासून कोणीच थांबवू शकणार नाही, कारण युद्धात ढाल आणि तलवारीपेक्षा जास्त मजबूत हे योद्ध्याचं काळीज असलं पाहिजे. एकदा का मनामध्ये विजय निश्चित झाला तर तुम्ही मैदानात उतरण्याआधी जिंकलेले असता. सर्व खेळ हा तुमच्या मनाचा आहे. त्याचबरोबर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही निवडलेलं क्षेत्र, मग ते कोणतंही असो, एकदा निवडलं निवडलं, पुन्हा मनाची चलबिचल होता कामा नये. कारण हे करू का ते करू अशी अवस्था असणारी माणसे काहीच करू शकत नाहीत. बरेच विद्यार्थी काय करतात तर कधी एम पी एस सीची एक्झाम देतात, तर कधी आर आर बीची देतात, तर कधी बँकिंगची देतात, तर कधी सर्व सेवेची, आणि शेवटी काय तर काहीच नाही. त्यामुळे काहीतरी मिळवायचं असेल तर एकाच्याच मागे लागा. मग कितीही मेहनत घ्यावी लागली तरी मागे फिरू नका, कारण बऱ्याच वेळेस असं होतं की आपण यशाच्या अगदी जवळ जातो आणि मग चालणंच सोडून देतो किंवा मग मार्गच बदलतो. त्यामुळे यश अगदी आपल्या जवळ असतं पण आपल्या हातात नसतं. त्यामुळे नंतर पश्चाताप करत बसण्यापेक्षा आणि भूतकाळ आठवून रडण्यापेक्षा काय करायचं ते वर्तमान काळातच साध्य करा.
कारण कुठल्याही चांगल्या कामात यशस्वी होण्याचा एकच नियम आहे, तो म्हणजे आता नाही तर कधीच नाही. तुमचा उद्या हा तुम्ही आज काय करता यावर अवलंबून आहे. त्यामुळे प्रत्येक दिवसाची सुरुवात अगदी उत्साहात करा, जणू काही ईश्वराने एक नवी संधी दिली आहे काहीतरी करून दाखवण्याची. कारण सकाळ म्हणजे नुसता सूर्योदय नसतो, ती तुमच्या दिवसाची आणि ध्येयाची सुरुवात असते. तेव्हा अशी झेप घ्या की पाहणाऱ्याच्या माना दुखल्या पाहिजेत, कारण छोट्या छोट्या उड्या तर सर्वच मारतात. आणि शेवटी एवढंच म्हणेल, जीवनात आज आलेल्या परिस्थितीशी जो संघर्ष करेल त्यालाच उद्याचं सुख अनुभवायास मिळेल. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे अवश्य कळवा आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि ऐकत रहा माहिती मोलाची.